Shankar Mahadev विद्यालय कुंभवडे येथे वागदे येथून तीसहून अधिक विद्यार्थी जात असतात. मात्र दर शनिवारी एस टीच्या अनियमिततेमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा आरोप करत आज ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी कणकवली बस स्थानकात एस टी रोखून धरल्या. ग्रामस्थ व विद्यार्थ्यांच्या आक्रमक पवित्र्याने एस टी प्रशासन नामोहरम झाले असून या आंदोलनादरम्यान पहा ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी काय व्यक्त केल्या आहेत भावना.
आणायला जातात पण त्यांना म्हणजे इकडे तिकडे पंधरा वीस मिनिटं ठीक आहे, त्याचं आंदोलन केलं म्हणून परत उठता काहीतरी राग हा ते बघा.
दहा वेळेस भेटू त्यांना. सहा वाजेपासून.
नमस्कार. आमच्या शंकर महादेव सावंत शंकर महादेव विद्यालय कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेतून अ, वागदे कणकवली येथून विद्यार्थी येत असतात. सध्या सकाळची शाळा सुरू असल्यामुळे सा गाडी ही कणकवली स्टँडवरून सहा वाजता सुटते. ती सोमवार ते शुक्रवार रेग्युलर येते, पण शनिवारच्या दिवशी शाळा आमची असून देखील हे लोक अ, सांगतात की तुमच्या अ, शाळेची फेरी लावलेली नाही आहे आणि आज गाडी जाणार नाही आहे. हे प्रत्येक शनिवारी असंच होतं, पण प्रत्येक शनिवारी आम्ही येतो, त्यांना रिक्वेस्ट करतो आणि कोणती गाडी अ, एखादी फेरी कॅन्सल करून ती ॲडजस्ट करून देतात आणि आम्ही ती गाडी घेऊन जातो. जी सहा वाजता गाडी गेली पाहिजे ती साडेसात पावणे आठ वाजता आम्ही घेऊन जातो. पण आज इथं आला असता आज आम्हाला समजलं की गाडी अ, फेरी लावलेली नाही आहे आणि गाडी पण मिळणार नाही आहे आणि तुम्हाला आज गाडी मिळणार नाही, तुमचं तुम्ही ॲडजस्ट करा असं आम्हाला सांगितलं. वार्षिक परीक्षा चालू आहेत, अ, शासनाचे पॅटचे पेपर चालू आहेत आणि त्या अ, याच्यामध्ये सगळ्या गोंधळामध्ये एस टी नसल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे आम्ही हा धाडसी निर्णय घेतला की आज सगळ्या विद्यार्थ्यांना इथे एस टी स्टँडवरच आणावं आणि हा अ, रस्ता रोको करावा.
मुलं अ, कुंभवडे शाळे हायस्कूलमध्ये म- शिकायला वागदे गावची तीस मुलं आहेत. पाच वाजल्यापासून मुलं स्टॉपवर पाच वाजल्या स्टॉपवर बसून असतात मुलं. यांच्या प एस टी प्रशासन आमचा शनिवार दर शनिवारी आणि रोजचा प्रॉब्लेम आहे. अ, पाच वाजता मुलं येतात, गाडी सात वाजता येते, कधी आठ वाजता येते. गाडीचा टायमिंग धड नाही. मुलांची सध्या परीक्षा आहे. मुलं म- मुलांचं पेपर आठचा टायमिंग पेपरचा आहे, तरी अजून त्यांचं पेपरचा हे झालेलं नाही. मुलं इथं आम्ही आम्ही आता शेवटचा फायनल निर्णय घेतलाय. जोपर्यंत एस टी नाही दिली तर आम्ही रस्त्यावर मुलांना बसून पेपर घ्या परीक्षा घे- घे- घेण्यात येईल असं आम्ही सर्व पालकांनी अधिक मुलांनी पण ठरवलेलं आहे. आम्ही मुलांना इथून सोडणार नाही. एस टी आम्ही एस टी हे केलेलं आहे, एस टी पण अडवलेलं आहे. आमची आमची मागणी एस टीचा कायमस्वरूपी निर्णय द्यावा, time to time S T. मुलांना मुला दोन दोन तास स्टॉपवर आमची वागदे तो हायवेला थांबून असतात मुलं आमची. प- चा- पाच वाजल्यापासून मुलं आ- आ- ग्राम ग्रामीण भागातून येतात, त्यांना तो ब- त्रास असतो. म- सकाळी उठत पाच वाजता उठून गाडी टायमिंग सात वाजता येते, कधी साडेसात वाजता येते. तर टाईम व्यवस्थित टायमिंग गाडी सोडावी ही आमची मागणी आहे सर्व पालकांची.
सव्वा सहा वाजल्यापासून स्टॉपवर उभे असतो, पण कधी कधी एस टी पावणे सात सात वाजेपर्यंत येत नाही. तोपर्यंत आम्हाला तिथेच बसून राहावं लागतं.
जरा मोठ्याने बोल.
आमची आता वार्षिक परीक्षा सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला परीक्षा पेपर सोडवण्यासाठी आम्हाला एस टी पाहिजे.
आजचा पेपर चुकला,
त्याच्यासाठी आम्ही
आजचा पेपर चुकला.
आमचे पेपर सुटेल, त्याच्यामुळे आम्ही इकडे थांबलो.
हो, आमची पेपर चालू आहे तर आम्हाला अजून एस टी दिली नाही आहे, तर आम्ही काय करायचं? आमचं पेपर चुकणार आज ना. आम्ही करायचं काय? पेपर चुकला तर आमचं पुढे जाणार पेपर.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.